नमस्कार, रामराम मंडळी, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत कमळीच्या सेटवरती. कमळीच्या सेटवरती आज तुमच्या समोर उभेच आहे विजया. आज विजया, तुमच्या या सिरियलमध्ये वेगळंच काहीतरी धमाका चाललाय, कारण की कॉलेजचा वाईब दिलेली आहे. वाईब पूर्ण याच्यामध्ये शेड कॉलेजची दिसते आणि सध्या दिवस पण कॉलेजचेच आहे. तर तुम्ही काय सांगणार या आपल्या या क- कमळीच्या सिरियलबद्दल आणि तुमच्या या अनुभवाबद्दल?
आता आमच्याकडे खूपच इंटरेस्टिंग ट्रॅक असा सुरू आहे, म्हणजे कमळी आता इलेक्शन लढणार आहे अनिका विरोधात. सो त्या सगळ्या प्रकरणात अ, तिला कसं अडकवलं जातंय हे तुम्हाला बघायला लागणार आहे, कारण की अनिका खूप प्रयत्न करते की जेणेकरून ती अ, अनिकाच कॉलेजची जी एस बनायला हवी असं तिला वाटतं. पण अ, निंगीसोबत तिने जे केलं त्यावरून मला अ, अ, निंगीला न्याय मिळवून देण्यासाठी मी हे इलेक्शन लढतीये. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणात कोण जिंकतंय अ, हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अ, त्याचबरोबर अनिका मला कसं अडकवते कुठल्या तरी प्रकरणात हे तुम्हाला बघायला खूप मजा येणार.
प्रेक्षक वर्ग, आता तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की सध्या विजयाचं मागचा बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी कॉलेज लाईफमध्ये काय केलंय ते जरा आणि कळून द्या आपल्या प्रेक्षकांना.
कॉलेजमध्ये असताना मी मी म्हणजे मी अभ्यास खूपच कमी केला, कारण की मी थिएटरच करत होते पूर्ण वेळ.
पण तुम्ही अभ्यास कमी केला, मग या कमळीमध्ये अभ्यास भरपूर दाखवला.
खूप हा मग ते म्हणूनच मला असं कॉन्ट्रास्ट कॅरेक्टर मिळालं, म्हणून खूप अभ्यास करणारी दाखवली आहे कमळी. म्हणून अभ्यास कमी केला म्हणजे केला मी, अं, माझ्या मी बॅचलर्स इन मास मीडिया केले आणि माझ्याकडे खूप चांगली डिग्री आहे त्याची. अं, पण त्याचबरोबर मी जास्त टाइम स्पेंड थिएटरमध्ये केला. मी कॉलेजमध्ये असताना फर्स्ट इयर पासूनच मी थिएटर करत आले.
येस येस.
सो एकांकिका, नाटक, अं, ह्या सगळ्या बाकीच्या स्पर्धा ज्या आहेत ते सगळं मी करत होते. त्यामुळे मजा यायची. म्हणजे कॉलेजचे दिवस, आम्ही कॉलेज शूटिंग करतो तेव्हा मला आठवतं कधी कधी कॉलेज आम्ही अं, कॉलेजला मी जायचे आणि कॉलेजचे दिवस आठवतात.
सुरुवातीपासून जेव्हा सिरियल आपली चालू झाली, तुम्ही म्ह- हा तुम्ही म्हटलं होतं तो तो एकदम भयानक, तुम्ही एकदम पाठांतर त्याचं संपूर्ण संस्कृत ते ऍक्च्युली तुमच्या तुम्ही ते त्याला कसं तुम्ही त्याला आपल्या आपल्या चरणामध्ये, आपल्या मनामध्ये तुम्ही त्याला आणलं, ते कसं काय तुमचं झालं?
शिवस्तुती. पण आपल्या सगळ्यांच्या मनात आणि अं, सगळ्यांच्या घरात आपले आपले संस्कारच होतात. महाराजांची शिकवण हे आपले संस्कार असतात जे आपल्या लहानपणापासून घरात होत असतात. सो ते माझ्यावरही झाले. पण शिवस्तुती अं, प- चं पठण करण्याचा योग मला ह्या सिरियलच्या निमित्ताने झाला. मला खूप आधी असं वाटायचं की मला पण शिवस्तुती यायला हवी, पण तो असा योग नाही आला की मी ते पाठ करू किंवा काय. पण सिरियलच्या निमित्ताने झालं आणि मी त्याचा प्रॉपर अभ्यास केला, त्याचा समजून घेतला अर्थ, त्याचा सगळ्या गोष्टी मी समजून घेतल्या आणि मग मी ते प्रेझेंट केलं सगळ्यांसमोर.
हा, प्रामुख्याने ह्या सिरियलमध्ये तुमचं एक गावठी प्रमाणात तुमचं एक असे दिलेलं आहे, पण मग पण तुम्ही मुख्यतः तुम्ही मुंबईतले आहे का गावातले आहे ते आपल्या प्रेक्षकांना कळून द्या.
नाही, मी मुंबईतलीच आहे. बॉर्न अँड बॉटअप मी पनवेलची आहे.
हा हा हा, छान. पण आता थोड्या दिवसांनी आपली दिवाळी येते, तर दिवाळीबद्दल तुम्ही काय सांगणार? एक तुमचा आवडता पदार्थ कुठला आणि तुम्ही कुठला तो बनवता आणि तुम्ही कोणाला जास्त म्हणजे
दिवाळी म्हटल्यावरती सगळ्यांचाच आवडीचा सण आहे, त्यामुळे मलाही तितकाच आ, आवडतो हा सण आणि घरी जायला आवडतं, माझ्या फ्रेंड्स फॅमिलीला भेटायला आवडतो.
सगळ्या गोष्टी खूप मज्जा मज्जेशीर सुरू असतात घरी. आता घरी तर तयारी सुरूच झाली आहे. आता काम करत असल्यामुळे मला खूप कमी फराळ बनवायला किंवा सगळ्या गोष्टी तयारी करायला मिळतं. पण मी आईला नेहमी सांगते की एक तरी पदार्थ माझ्यासाठी बनवायला ठेव, सो that मी जेव्हा जाईन आणि आदल्या दिवशी जाईन तेव्हा मी थोडासा बनवेन. मला थोडंसं छान वाटतं मला सगळ्या गोष्टी तयारी करायला. सो मला आवडणारा फराळाचा फराळातला पदार्थ म्हणजे I guess चकली. चकली माझ्या आईची खूप कुरकुरीत आणि अशी मस्त भाजणीची चकली असते, सो ते आवडते मला.
वा वा. आणि सगळा किचकट पदार्थ तो बनवायला तुम्हाला कंटाळाच येतो.
नाही, बनवायला कंटाळा म्हणण्यापेक्षा की माझ्याकडे वेळच नाहीये, त्यामुळे असा कुठला असं काही घडलंच नाही की मला कुठला पदार्थ बनवायला आवडत नाही. मला आवडतं, हातभार लावायला आवडतं सगळ्या गोष्टींमध्ये.
आणि तुमचे ते कॉलेजमध्ये अशी कुठली आठवण आहे, प्रत्येकाची वाईब असते त्यावेळची.
हे मला हा मला कॉलेजच्या थिएटरचं रिहर्सल्सच आठवतात, कारण की सकाळी आम्ही जायचो आठ वाजता आणि ते डायरेक्ट रात्री दहा वाजता घरी यायचं. म्हणजे कॉलेज संपल्यानंतरही आम्ही कॉलेजमध्येच असायचो. सो ती एक गंमत असायची, म्हणजे बॅकस्टेजची तयारी असो किंवा स्टेज बन म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीज, बॅकस्टेजची कामं असो, ते करण्या करून परत आपण जर काम करत असो तर ते ती कामं करणं, रिडिंग करणं, सकाळी श्लोक म्हणणं, गोल गोल करून आपण म्हणणं, या सगळ्या गोष्टी खूप आठवतात कॉलेजमधल्या.
येस येस हा एकंदरीत कसं आहे, एक प्रत्येक अ, गोष्टीला एक मर्यादा असते. तर तुम्ही आता ह्या दृष्टिकोनाला एक कमलीमध्ये तुम्ही आज लीड रोल करताय, तर ह्याच्यामध्ये तुम्ही आता कोणाला मिस करताय की जेणेकरून हा म्हणजे मी इथे कुठेतरी विसरले मला कुठे असं काही?
नाही, विसरले म्हणण्यापेक्षा मिस करणं करेक्ट शब्द तुम्ही वापरलात, कारण की काम करत असताना कसं होतं, आता मी पनवेलला राहते त्यामुळे पनवेलवरून अपडाऊन करणं पॉसिबल नाहीये. सो मी इथेच राहते सेट जवळ. सो मी फॅमिलीला खूप मिस करते या सगळ्या जर्नीमध्ये. खूप सारे मुमेंट्स आहेत, खूप सारे स्पेशल गोष्टी घडतात कमळीच्या निमित्ताने. सो त्या त्यांच्यापर्यंत फोनद्वारा किंवा ह्याच्या असंच कळतंय मला, प्रत्यक्ष जाऊन भेटता येत नाहीये त्यांना, कारण शूटिंगचं शेड्यूलच इतकं टाईट असतं. सो कुठेतरी ह्या गोष्टी मी मिस करते की त्यांना माझ्या ह्या सगळ्या अचीवमेंटमध्ये त्यांचं कुठेतरी समोरासमोर भेटून त्यांनी मला शुभेच्छा देणं किंवा त्यांचं मला प्रेम व्यक्त करणं हे खूप मी मिस करते.
वा वा. हा, आता ठीक आहे, आता आपला वेळ तर थोडा कमी आहे, आपण सेटवर आहोत, तुम्हाला सेटवर तुम्हाला सीनला जायचंच आहे. तर प्रेक्षक वर्ग, आता जाता जाता कमली आपल्याला, कमलीच म्हणजे आपली विजया तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला.
मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आम-, आमच्या मालिकेवरती असंच प्रेम करत राहा. पाहायला विसरू नका कमळी, दररोज रात्री नऊ वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
धन्यवाद.